कार्यक्रम संपू बांधवांनो, आज या ठिकाणी उपस्थित तालुक्यातील सगळी वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानं, या बार्शी तालुक्यातील बंधू भगिनींच्या आशीर्वादानं, सर्व मतदारांच्या आशीर्वादानं या ठिकाणी निवडून आलेले सगळे अठरा पैकी अठरा आपले उमेदवार तुमच्या आशीर्वादानं या अगोदर निवडून आलेले बार्शी नगरपालिकेच्या आपल्या नगराध्यक्ष कतलेताई, तेवीस सगळे नगरसेवक बंधू भगिनी, अठरा पैकी अठरा बाजार समितीचे सगळे आलेले बंधू भगिनी, सगळ्यांना तुम्ही फार फार मोठे आशीर्वाद दिले बांधवांनो. आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय ह्या गोष्टी शक्य नाहीत. तुम्ही दाखवून दिलं. जवळपास जिल्हा परिषदचे उमेदवार, पंचायत समिती उमेदवार, नगरसेवक, नगराध्यक्ष हा जर मताधिक्य काढलं, अठ्ठावन्न हजार पाचशेचं मताधिक्य आपल्याला या ठिकाणी मिळालं. बाजार समितीचे उमेदवार कमी मत असते तिथं पन्नास ते सव्वाशेच्या दरम्यान सोसायटीतले निवडून आले. ग्रामपंचायतचे जवळपास अडीचशेच्या मताने फरकाने निवडून आले. व्यापारी मतदारसंघ बिनविरोध झाले. हमाल तोलार मतदारसंघ जवळपास साडेसातशेनं निवडून आला बांधवानो, रेकॉर्ड ब्रेक झालं. ताई सुद्धा आपल्या शेहेचाळीसशे मतानं रेकॉर्ड ब्रेक झालं. त्याचबरोबर तेवीस नगर फक्त थोडे आपले सहकारी काही तांत्रिक किरकोळ अकरा, पंचवीस, चोवीस असे आपले नऊ सहकारी यांचा त्या ठिकाणी तर बत्तीसचा रिझल्ट होता. परंतु काळजी करू नका, एकोणीस पैकी चौदा संपर्कात आहेत, काळजी करू नका. तो पण तो पण लवकर कार्यक्रम होईल, काळजी करू नका. आणि आज सगळ्यात इतिहासामध्ये जसं या बार्शीचं राजकारण सुरू झालंय बांधवांनो, किंवा या जिल्ह्याचं, या राज्याचं, तसं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी जवळपास एक दहा हजाराच्या पुढं, दहा हजार तीनशेच्या आसपास उपळाई, दहा हजाराच्या पुढं पांगरी, त्याचबरोबर उपळे तुम्हाला सात हजार दोनशे पासष्ट, त्याचबरोबर पानगाव नऊ हजार सातशे त्र्याहत्तर, मालवंडी दहा हजार एकशे आठ, शेळगाव पाच हजार पाचशे सोळा, पैकीच्या पैकी रिझल्ट चोपन्न हजार मताचं मताधिक्य मिळालं बांधून.
आणि नगरपालिकेला शेहेचाळीसशे. अशा रीतीनं ज्या पद्धतीनं बांधवांनो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की जवळपास माझी नगरपालिकेची निवडणूक झाली की दुसऱ्या दिवशीपासून आपण ग्रामीण भागातल्या दौऱ्याला सुरुवात केली होती बांधवांनो. गाव ना गाव पिचून काढलं आणि आपण विधानसभेमध्ये जी आपल्याला थोडी काय विरोधकाच्या चुकीच्या आर्ग्युमेंट जे केलं होतं त्यांनी जनतेच्या कोर्टामध्ये, त्यामुळं आपल्याला चुकीच्या पद्धतीने शिक्षा झाली होती मित्रांनो. थोडं माझ्या या जनता जनार्दनांचा गैरसमज करून देण्यामध्ये काही मंडळी यशस्वी झाली होती, कारण मी आपल्या सर्वांच्या लेकराच्या तोंडात सोन्याचा घास घालण्याच्या दृष्टिकोनातून मुंबईला, पुण्याला, सोलापूरला हेलपाटे जास्त मारत होतो. मला असं वाटत होतं की हा जर निधी नाही आला तर पाण्यापासून आपला शेतकरी वंचित राहील, उद्योगापासून माझी लेकरं बाळं वंचित राहतील आणि एवढ्या दिवसातनं सत्तेमध्ये आपण गेलोय कुठं ना कुठं एवढ्या दिवस झाला आपण सगळेजण माझ्यावरती प्रेम करता, माझी उतराई करण्याचे दिवस आले होते आपल्या कर्जाची, त्यामुळे मी सगळं कर्ज फेडण्याच्या प्रयत्नामध्ये मुंबईला अडकून बसलो मित्रांनो. मी तुमच्यामध्ये मिसळू शकलो नाही, त्याच्यामुळं माझ्याबद्दल थोडं निरेटिव्ह पसरवलं, गैरसमज केले माझ्याबद्दल, माझ्या कुटुंबियाच्या बद्दल, भावाबद्दल, रणवीरबद्दल, नानाबद्दल किंवा सगळ्याबद्दल. परंतु मला तुम्हाला आज सांगतो, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढं प्रेम या बार्शीवरती केलंय की असा नेता होणेच नाही तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर शिंदे साहेब असतील, आदरणीय दिवंगत आपले दादा असतील, त्यांनीही फडणवीस साहेबांच्या सांगण्याप्रमाणे बांधवांना आपल्याला सहकार्य केलं. त्याच्यानंतर फडणवीस साहेबांच्या सूचनेप्रमाणे माझ्यासारखा कार्यकर्ता थोडा शांत बसला होता. जयाभाऊंना त्यांनी जबाबदारी टाकली जिल्ह्याची, पालकमंत्री पदाची. जयाभाऊ बार्शीला आले, राजाभाऊ तुम्हाला थोडं शांत बसून चालणार नाही, अशा पद्धतीनं त्याही माझ्या मित्रांनी मला भावाच्या वरचं प्रेम दिलं मित्रांनो. त्यामुळे मी राजकारणामध्ये आणखीन सक्रिय झालो पुन्हा एकदा जोमानं. आणि तिथनं आपण सगळेजण जनतेच्या कोर्टामध्ये गेलो. फक्त मी एवढंच भाषण केलं विकासाच्या बाबतीमध्ये, विरोधकावरती टीका नाही, नेमकं माझं काय चुकलं तेवढं मला सांगा. खरं सांगू, ह्या सगळ्या माझ्या जनतेला शेवटी माझे सगळे विषय मी सिद्ध करून दाखवले, मी पुरावे दिले, सगळे पाण्याचे पुरावे दिले, उपसा सिंचनचा पुरावा दिला, नगरपालिका पाणी पुरवठा योजनेचे पुरावे दिले, जलजीवनचे पुराणे पुरावे दिले, साठवण तलावाचे पुरावे दिले बांधवांनो, रस्त्यांचे दिले, एम I D सीचे दिले, हॉस्पिटलचं दिलं, कोर्टाचं दिलं, मैदानाचं दिलं, सगळे बंधाऱ्याचे सगळे पुरावे दिले. आणि हे पुरावे एक माझ्यावरती जे आरोप करत होते हे पुरावे मी जनतेच्या कोर्टासमोर ठेवले आणि ह्या जनतेनं मला एवढं मोठं निर्दोषत्व दिलंय की मी जिंदगीत पण कधी विसरत नाही.
आणि आता एकदा खोटं बोलल्यानंतर काय भोगावं लागतंय बघितलं ना तुम्ही म्हणा. त्याच्यामुळं कधी खोटं बोलायचं नाही, कधी कुणाबद्दल अशी वाईट टीका करू नका, कुणाच्याही बद्दल असा द्वेष मच्छर करू नका. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करा. आज आपल्या सगळ्यांकडं राज्यकर्त्यांकडं या तालुक्यातील बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे बांधवांनो. आज सगळी जनता आस लावून बसली की राज्यकर्ते आमच्या शेतीला पाणी कधी देतील, आमच्या लेकराला उद्योग कधी उभा करून देतील, आमच्या मुलाला नोकऱ्या कधी देतील, दळणवळणाची साधनं कधी निर्माण होतील चांगली आणि अर्थकारण कधी वाढन, एवढंच जनतेची अपेक्षा आहे, दुसरी कुठलीही जनतेची अपेक्षा नाही बांधवांनो आता इथनं पुढं. त्याच्यामुळं तुमचे आशीर्वाद भरपूर मिळालेले आहेत. मला जे काय थोडंफार असं काय मी सहा निवडणुका लढल्यात, चार वेळेस पराभव झाला, दोनदा जिंकलो, तुम्ही भरभरून पण दिलंय. वीस वर्ष पंचायत समिती दिली, आता ही पाच वर्ष महाराष्ट्रात रौप्य महोत्सव साजरा करण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळाली. आणि एवढा विश्वास टाकलाय, एवढा विश्वास टाकलाय, पण काही जरी असलं तरी काम भरपूर केल्यानंतर एखाद्याला वाटतंय अरे मी काम करून पण माझ्याकडे नेमकं चुकून असताना कसं काय झालं, असं जी माझ्या मनात थोडं वाटत होतं किंचित, त्या सगळं निघून गेलं, सगळं धुवून गेलं. आणि मी अगोदरही सांगितलं की मी तुमच्या आशीर्वादानं लहानाचा मोठा झालोय, तुम्ही मला हातातल्या फोडासारखं सगळ्यांनी सांभाळलेलं आहे, अजिबात कुठली काळजी करू नका. मी कालही तुमचा होतो, आजही तुमचा आहे, उद्याही तुमचा आहे. मा-, माझ्या कवितापेक्षा माझ्यावरती तुमचा अधिकार जास्त आहे, कारण मी सार्वजनिक जीवनातला एक कार्यकर्ता आहे मित्रांनो. कारण सार्वजनिक जीवन जगत असताना मी काय माझ्या घरच्याची प्रॉपर्टी नाही, मी तुमची प्रॉपर्टी आहे. आणि मला कसं वागायचं कसं वागायचं जीवनात चांगलं कळतंय, मी कधी चूक करणार नाही कुठली. आणि जरी काय नाना काय कुठं माझ्याकडनं काय कार्यकर्त्याला या निवडणुकीत मित्रांनो तुम्हालाही माहीत आहे, नगरपालिका असेल ह्या अत्यंत बुद्धिबळाचा खेळ होता. ह्याच्यामध्ये मी निर्णय काय घेत असताना बाजार समितीचे उमेदवार काढताना, नगरपालिकेचे काढताना, जिल्हा परिषद पंचायत समितीला तर तीनशे जण इच्छुक होते. काय काय जणांना थोडं मला खवळावं लागलं मित्रांनो, काय काय जणांना, कारण वेळ तशी होती. कारण ह्या तिन्ही संस्था जिंकून आपलं निर्दोषत्व सिद्ध करून आपल्याला केंद्र सरकारच्या दरबारात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयाभाऊच्या साथीनं या तालुक्याला एक चांगल्या स्थितीमध्ये आणण्याकरता ह्या गोष्टी आवश्यक होत्या. कुणाच्या जर भावना माझ्याकडनं दुखवल्या असतील तर मी दिलगीर व्यक्त करतो बांधवांनो, कारण हे निर्णय घेतल्याशिवाय यश मिळू शकत नव्हतं असं माझं ठामपणानं मत होतं. त्यामुळं गेल्या चार महिन्यामध्ये फक्त तीन ते पाच तास फक्त झोपलो असेल, ह्याच्यावर तर वळखा की किती मेहनत आपल्याला करावी लागली. त्यामुळं कुणी नाराज होऊ नका. काही उमेदवार आपल्याकडनं पराभूत झालेत मित्रांनो, मी तुम्हाला अंदर की बात सांगतो. आदल्या दिवशी ह्यांनी कुठल्या उद्देशानं कुणाकडे गेले होते, कुणाकडनं काय काय गबाळ घेऊन आले तुम्हाला माहित आहे, कुणाकडनं गबाळ आणलेलं कसं वाटून घेतलंय दोघांनी तुम्हाला माहित आहे. ही कार्यकर्त्याला आणि जनतेला वाऱ्यावर सोडणारी माणसं आहेत. वाऱ्यावर बघितलं ना, त्यांच्या सुद्धा उमेदवाराला मी सांगतो, जे पराभूत उमेदवार आहेत बांधवांनो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही या तालुक्यातले आहेत. हा तालुका एक माझं कुटुंब आहे. मी मागं पण सांगत असतो की एक लाख कुटुंब आहेत, आमच्याकडनं एक चूक झाली तरी एक लाख कुटुंबाला आम्ही फसवल्यासारखं होईल. त्यामुळं पाच लाख लोकसंख्या आपली तालुक्यातली, त्यामुळं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक वागणार आहोत. तुम्हालाही सगळ्याला बांधवांना हात जोडून मी सांगतो, कुणाच्याही दारात फटाकड्या उडवू नका, कुणाच्याही दारात डॉल्बी लावू नका, कुणाच्याही दारात शिट्ट्या मारू नका, कारण एवढं यश ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये, जिल्ह्यात कधी मिळालं नाही मित्रांनो. हे आपण शांततेनं, आणि तुम्ही म्हणले ना, तुम्ही पण म्हणले ना राजूभाऊचा स्वभाव बदललाय, बरोबर बदललाय म्हणले ना, मग मला सांगा, मला एवढा त्रास देऊन मी किती किती विष पचवलंय मला सांगा. आणि मी कुणाकडे पाहिलं सांगू, मी पण लय चिडचिड करत होतो. मला कविता म्हणली की फडणवीस साहेबाला कसे करतात तुम्ही बघा, कुठे गेली, त्यांच्यासारखं जरा शांत राहायला शिका म्हणली. थोडा स्वभाव बदलला आणि बदलल्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही बदलणार ना, आता मी बदललोय, सगळेजण बदला. पराभूत उमेदवार सुद्धा आपल्या प्रक्रियेत येतात, काळजी करू नका. सगळा तालुका हा आपला प्रपंच आहे, आपलं कुटुंब आहे. कुणालाही इथनं पुढं दुखवू नका, कुणाच्याही भावना दुखवतील असं कुठलं कृत्य करू नका. एवढं सुंदर काम करू रात्रंदिवस, रात्रंदिवस तुम्हाला सांगतो, तुम्ही तुम्ही आणि तुम्हीच. ह्याच्यापेक्षा मला आता काय माझ्या नजरेपुढं काही दिसत नाही. एवढा विकास जर करून आपण त्याला तोडत नाही, तुम्हाला सांगतो, जेवढं बोललो मी M I D C, hospital, उद्योग, व्यवसाय, पाणी, ह्या सगळ्या गोष्टीवरती फार मोठं आपण काम करू. आपल्या तालुक्याला एक प्रगतीपथावरती या ठिकाणी नेऊ. फक्त एवढंच की आता कुठल्या गावा गावामध्ये कटकटी नको. आता ब्याण्णव ग्रामपंचायतीत मी सांगितलं ना, हे ग्रामपंचायतचे सदस्य होण्याला सुद्धा पात्र नाहीत. तुम्ही येळमध्ये बघा, एकशे तीस मताचा तिथं पण लीड आहे आपल्याला. परंतु ज्या वेळेस गावामध्ये तुमचे दोन गट होतात आणि भांडण होतं, <clears throat> त्याच वेळेस ग्रामपंचायतचा सदस्य होण्याची पात्रता नसलेली माणसं नऊ वेळेस उभारतात आणि सात वेळेस आमदार होतात मित्रांनो. आणि ही शोकांकिता या राज्यामध्ये कुठलंही काम नाही, घराच्या बाहेर न पडणारी माणसं बारा बारा वर्षे, मला त्या दिवशी भातांब्र्यात तर सांगितलं बारा वर्षे म्हणले गावाकडे झालं नाही. आणि जी माणसं कुठले खेड्यापाड्यामध्ये जात नाहीत, कुणाचं सुखदुःख बघत नाहीत, अशी माणसं लोकप्रतिनिधी होतात. ही शोकांकिता आहे. त्याचं एवढंच कारण आहे की आपण या ठिकाणी आपल्या गावागावामध्ये भांडतो, भांडू नका, कुठलीही काळजी करू नका, कुणावरती अन्याय होणार नाही, काही नाही, काही नाही. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी जसं बदललोय तुम्ही म्हणताय ना तसं तुम्ही सगळे बदला, कुणालाही त्रास देऊ नका. आणि माझी खास करून जेवढे बाजार समितीचे सभापती, उपसभापती, सगळे सदस्य, नगरपालिकेच्या आमच्या ताई, नगराध्यक्षा, सर्व नगरसेवक बंधू भगिनी, आता जिल्हा परिषदला आलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी भाऊ, सगळ्याला माझी हात जोडून विनंती की ह्यांनी रक्ताचं पाणी केलं तुमच्यासाठी. ह्यांना कधीच विसरू नका आता कोणी, ह्यांना कधी विसरू नका. फक्त सगळ्या ऑफिसमध्ये मी ताई तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, गरड सर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि आता जे काही नवीन आपण पदाधिकारी आपल्या बैठकीत निवडू बांधवांनो, त्या ह्याच्यामध्ये सगळ्या ऑफिसमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जोही कार्यकर्ता येईल, जनता येईल, या पाणी घ्या, चहा घ्या, आस्थेनं चौकशी करा. एखादं काम नाही झालं तर चालन, पण तो कार्यकर्ता ती जनता आनंदामध्ये घरी जावी आणि काय माझा सन्मान केला एवढं जरी ह्यांना दिलं तरी ह्यांचं पारणं फिटल्यासारखं होईल. एवढी सगळी या ठिकाणी या ठिकाणी सगळ्यांबरोबर आपण अत्यंत कुटुंबासारखं सगळ्यांबरोबर वागावं, एवढी या ठिकाणी सगळ्यांची जी काय अपेक्षा आहे, भावना आहे, ती मी एक मध्यस्थी म्हणून तुमच्यासमोर व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ते आहेत, मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही अत्यंत कष्टातनं आपले आपले प्रपंच चालवता आणि सगळ्यांच्या आशीर्वादावरती तुम्ही निवडून आलेले, त्याची तुम्हालाही जाणीव आहे. त्यामुळं बांधवांनो कुठेही काही होणार नाही. आणि आणखीन एक सांगतो की कुणालाही काय बोलायचं असेल किंवा मला सांगायचं असेल तर माझ्याबद्दल आता हे डोक्यातनं काढून टाका की राजभाऊ ऐकून घेत नाहीत, हा अजिबात काढून टाका. राजभाऊ सगळंच ऐकून घेतात, काही जरी असलं फक्त सार्वजनिक लय बोलू नका बैठकीत, हे असा ती तसा. माझ्याकडे अँटी चेंबर आहे भाऊ, असं असं आहे, मी मार्ग काढतो, मी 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 मार्ग काढतो. पण आपल्या आपल्यामध्ये तंटे, कुणाचा हेवा देवा, कुणाचा द्वेष मत्सर काही करू नका. आपण एका कुटुंबातली सख्खे भाऊ भाऊ, सख्या बहीण भाऊ आहेत, अशा पद्धतीने सगळेजण पुढची वाटचाल करू. आता मला मुंबईला आज निघालोय, मी उद्यापासूनच कामाला लागलो आणि बुधवार बुधवार गुरुवारपासून आल्यामुळं जे मी सांगत होतो की मला हस्तक्षेप करता येत नाही किंवा मला थोडं अडचणी होतात बैठक घ्यायला, तुम्ही आता काम एक काम आणि अधिकारी आणि सगळी यंत्रणा बार्शीमध्ये तुम्ही काळजीच करू नका, प्रत्येक साईटवरती बी असेल. आणि जसं मत मागायला फिरलो तसं कामाच्या निमित्तानं राजाभाऊ राऊत तुमच्या दरबारामध्ये हजर असेल, एवढंच या ठिकाणी अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा हा ऐतिहासिक विजय सर्व बार्शी तालुक्यातील माझ्या बंधू भगिनींनी या ठिकाणी दिला. आपले आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती अफाट विश्वास ठेवला आणि जयाभाऊवरती विश्वास ठेवला, त्याबद्दल सर्व बार्शीतील माझ्या तमाम बंधू भगिनींचे मतदारांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना अत्यंत शांततेमध्ये आपापल्या गावाकडे जाऊन शांत आराम करावा आणि रोजच्या रोज माझी ड्युटी ऑफिसला चालू असेल असं या ठिकाणी सगळ्यांना अभिवचन देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समोर येऊ द्या त्यांना एकदा बार.
आपण सर्वजण उपस्थित राहिला त्या.